हॅलो, कसे आहात सगळे? तर खूप दिवसांपासून मी डेली रुटीनचा व्हिडिओ टाकला नव्हता. सो मी आज विचार केला की आज तो व्हिडिओ टाकावा. आणि बाकी एक टॉपिक आहे जो मला बरेचदा विचारला जातो आणि खूप लोकांना कन्फ्युजन होतं आहे. त्यामुळे बऱ्याच जणांना असं वाटतं आहे की मी live-in रिलेशनशिपमध्ये राहते, माझं आणि धीरजचं लग्न झालेलं नाही आहे. आणि खरं सांगायचं झालं तर माझ्याकडे आत्ता एकही फोटो नाही आहे दाखवण्यासाठी की माझं लग्न झालं होतं. म्हणजे आमचं कोर्ट मॅरेज झालेलं आहे आणि लग्नाची स्टोरी आणि आमचं लग्न कसं झालं हे मी तुम्हाला लवकरात लवकर सांगणार आहे. पण मी मंगळसूत्र घालत नाही, याच्यामुळे भरपूर जणांना असं वाटतं आहे की आमच्या दोघांचं लग्न झालेलं नाही आहे आणि आम्ही live-in रिलेशनशिपमध्ये राहतो. तर तसं काही नाही आहे, आमचं लग्न झालेलं आहे 18 जानेवारी आणि 2021ला आणि आता 4 वर्ष पूर्ण होऊन माझं लग्नाला 5वं वर्ष लागेल. आणि माझ्याकडे कुठल्याही प्रकारचे व्हिडिओज नाही आहेत लग्नातले, जेणेकरून मला ते पोस्ट करता येतील आणि तुम्हाला सांगता येईल की माझं खरंच लग्न झालं होतं. आणि कोर्ट मॅरेज असल्यामुळे तर बऱ्याच जणांना असं वाटत असेल की आमचं लव्ह मॅरेजसुद्धा आहे. तर आम्हीच दोघे कन्फ्यूज आहोत सध्या तरी की खरंच लव्ह मॅरेज आहे की अरेंज, कारण धीरजकडून ते लव्ह मॅरेज म्हणता येईल आणि माझ्याकडून ते प्रॉपर अरेंज मॅरेज आहे. तर मला कमेंट्स करून नक्की सांगा की तुम्हाला माझ्या लग्नाबद्दल स्टोरी ऐकायला आवडेल का, आमचं लग्न कसं झालं किंवा आमची भेट कशी झाली. तर मी सकाळी उठल्यानंतर धीरजसाठी नाश्ता बनवला आणि नाश्ता वगैरे झाल्यानंतर म्हणजे मी बेसनाची पोळी बनवली होती त्याच्यासाठी, कारण त्याला खायची होती. मग सकाळी नाश्त्याला मी त्याला बेसनाची पोळी दिली आणि त्यानंतर मग माझं बाकीचं काम आवरून घेतलं. बराच वेळ गेला होता आणि नेमकं असं झालं की मला काही शूट करायला म्हणजे खूप असं कधी कधी होतं ना की अजिबातच मूड होत नाही की काय शूट करायचं काय नाही, त्यामुळे मग मी स्किपच करत होते. त्यानंतर मग संध्याकाळी मी जेवण वगैरे बनवलं, दुपारी एक शूट केलं आणि संध्याकाळी जेवण वगैरे बनवायला घेतलं, चपात्या आणि मटकीची भाजी आणि मटकीमध्ये एक बटाटा पण टाकला होता, कारण सारखं सारखं मटकी पण खावीशी नाही वाटत आणि धीरजला मटकी आवडते, मला पण आवडते पण इतकी नाही आवडत आणि मला पित्तसुद्धा होतं म्हणतात मटकीने, तर मला त्याचाही त्रास होतो. त्यामुळे मग मटकीची भाजी आणि बटाटा मी बनवलेला. आणि टुकटुकला मी आंघोळ घातली होती, तर सगळ्यांनी मला कमेंट्स केल्या होत्या की त्याला ड्रायरने वाळवू नको किंवा काय. तर मी त्याला ड्रायरने म्हणजे 2 मिनटं धीरजने त्याला वाळवायचा प्रयत्न केला, पण तो खूप घाबरत होता, त्यामुळे मग ड्रायर बंद केला होता आणि मग त्याला गॅलरीमध्ये उन्हात ठेवलं होतं बराच वेळ आणि तो वाळून गेला तो आपोआपच. नंतर नंतर तो स्वतःला असं चाटून चाटून स्वतःच वाळून घेतात आपल्या अंगाला. आणि खूप वेळ मग मी त्याला कडल करत होते, कारण तो जरा घाबरला होता आणि पूर्ण दिवस तो झोपला होता आणि झोपेत तर होताच होता, पण तो ना अधूनमधून मला असं थोडंसं असं ॲटिट्यूडने बघायचा, रुसल्यासारखं बघायचं. म्हणजे असं आपण जसं कळती माणसं करतात ना की रुसतात, लाडात येतात, मला बोलायचंच नाही आहे तुझ्याशी, अशा प्रकारेचा बिहेव होता त्याचा. आणि मला इतकं आश्चर्य वाटलं की इतका छोटासा आहे आणि एका प्राण्याला, म्हणजे प्राणी आहे तो, त्याला कसं काय एवढं कळू शकतं रुसणं, रागवणं. आणि आत्ता मग त्याला ना मी आता खूप असं बोलते की तू आता माझे लाड कर, तू माझे प्रेम कर. तर तेव्हा तो काय करतो, म्हणजे माझ्या हातामध्ये असतो ना, तर तो मला खूप असं छान म्हणजे म्हणजे एकदम असं सॉफ्टली माझ्या गालांना टच करतो आणि असा हात देतो की तू माझ्या हाताला पकड किंवा असं कर. इतकं त्याला समजतं आणि मलाच इतकं आश्चर्य वाटतं. मी तो व्हिडिओ पण तुमच्यासोबत शेअर करते. तो इतकं असं शांत बसलेला असतो ना, जेव्हा मी त्याचे लाड करत असते, असं वाटतं की एक छोटंसं बाळ आहे आणि त्याला हालता येत नाही, काही करत नाही आणि तो एकदम लाडात येत होता. सो इतकं छान वाटत होतं आणि दिवसभर तो झोपून होता. आणि मला आता लक्षात आलं की आता इथून पुढे मी त्याला आंघोळ घालताना खूप जास्त असं अंजारून गोंजारून आंघोळ घालेन आणि म्हणजे कारण तो असं रुसणार नाही. आणि आता मला लक्षात तर आलंच आहे की आता त्याला मी आंघोळ घातली की हा असा दिवस तो पूर्ण रुसण्या फुगण्यातच घालवणार आहे. सो त्याला मी ट्रीट पण दिली होती. मग संध्याकाळी जेवण वगैरे करून घेतलं आणि स्किन केअर पण खूप म्हणजे तुम्ही बघू शकता की माझ्या स्किनमध्ये इतका बदल झालेला आहे. आणि प्रोडक्ट्स मी काही रेकमेंड करू शकत नाही तुम्हाला, कारण ते डर्मटॉलॉजिस्टने दिलेले आहेत आणि त्याचं म्हणजे माझ्या स्किननुसार त्यांनी दिलेले आहेत. बाकी काही टॅबलेट्स दिलेले आहेत, तर बरेच जण विचारत होते, तर मी तो व्हिडिओसुद्धा इन्स्टाला टाकलेला आहे, त्यांचा ॲड्रेस पण आहे. सो तुम्ही त्यांच्याकडे जाऊन व्हिजिट करू शकता. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि बाकीचे व्हिडिओज, लग्न कसं झालं हे व्हिडिओज बघायचे असतील तर तेही सांगा आणि असं सपोर्ट करत राहा शेवटपर्यंत. Thank you for watching. Bye.